सुटला कार्तिक स्वामी केसरी मैदानातला गाडी क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये फक्त 6 गाड्या पळतात, त्यातला एक जण घावला. खो घालायला गेला आणि त्यालाच बैलानं खो घातला.
हो, ॲम्ब्युलन्स आहे का? आहे का ॲम्ब्युलन्स पाठवू का?
नाही नाही, पाठवायला लागेल कारण दणका जोरात बसलेला आहे.
हो, ॲम्ब्युलन्स जाऊ द्या, चला 2 नंबर तास, 1 नंबर तास चालू लवकर. ॲम्ब्युलन्स वाले.
दुसऱ्या गाडीला खो घालायला गेला आणि त्यालाच मागल्या गाडीनं खो घातला. गाडी क्रमांक 21 चा निकाल.
सोमवारी उद्या ॲम्ब्युलन्स.
21 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी गुरु प्रशांत देशमुख जाम खुर्द यांचा राजा कोरेगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर ॲम्ब्युलन्स येऊ द्या, चला मैदानात आणा. सोमा
सोमा ऐका, ॲम्ब्युलन्स मध्ये गेलाय चहा प्यायला. सोमा ॲम्ब्युलन्स वाले सोमनाथ सेठ परदेशी गाडी घ्या घ्या, 22 लावून घ्या.
नाव सांगा. जामकर.
माग 22 लावून.